हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Conceit. कन्सीटचा मराठीत अर्थ गर्व, अहंकार, घमेंड, वृथा अभिमान किंवा तोरा होत आहे. कन्सीटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is full of conceit. दुसरा वाक्य आहे, Conceit is the enemy of progress. तिसरा वाक्य आहे, Conceit is associated with stupidity and ignorance. चौथा वाक्य आहे, The conceit of that man is incredible.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.